नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रवा बेसनचे लाडू. तर त्यासाठी इथे मी बारीक रवा घेतला आहे, जो बॉम्बे रवा म्हणतात तो रवा आहे, दोन वाट्या. तुमच्याकडे जे काही मेजरमेंट असेल त्याप्रमाणे तुम्ही माप घ्या. या वाटीच्या मापाने मी दोन वाट्या रवा घेतला आहे आणि तेवढेच दोन वाट्या आपण बेसन घेतलेलं आहे, म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ, आणि एक वाटी मी तूप घेतलेलं आहे. आता आपण गॅस चालू करूया. कढई ठेवली आहे, कढईमध्ये घालूया तूप. आपण आता सगळ्यात पहिले चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजे जे बेसन आहे ते भाजून घेऊया. त्यासाठी मी अर्धी वाटी तूप घातलं आहे त्याच्यात. आपल्याला बेसन अगदी खमंग मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. इथे आपलं तूप चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण घालूया हे बेसन. आपल्याला मंद याच्यावर मंद गॅसवरती पूर्ण हे बेसन भाजून घ्यायचं आहे. इथे आपण अजून थोडंसं तूप घालतोय, दोन तीन चमचे. आपला छान असा लालसर कलर येत चाललाय, तूप पण बाजूने सुटायला लागलं. सारखं हलवायचं, नाहीतर कढईला लागू शकतं ते. तरी आपण गॅस अगदी मंद ठेवलाय. बघा इथे आपला बेसन एकदम छान भाजलं गेलंय, अगदी लालसर बघू शकता. आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊया.
पण तीच कढाई ठेवली आहे बेसन, बेसन काढून. आपण हा जो रवा आहे दोन वाट्या आपण आता भाजून घेऊया. रवा भाजायला तसं आपल्याला तूप कमी लागतं. सगळं बाजूचं बेसन काढून घेते, कोरडं आहे तोपर्यंत. आता आपण हे जे उरलेलं तूप आहे त्याच्यातले तीन चार चमचे घालूया. आणि रवा पण आपल्याला एकदम छान खरपूस म्हणण्यापेक्षा लालसर असा छान भाजून घ्यायचा आहे. एवढं तूप लागूनच जाईल त्याला. आतापर्यंत आपण एक वाटी तूप वापरलं आहे. इथे आपला रवा भाजून होतोय तोपर्यंत आपण पाक करायला घेणार आहोत. तर इथे आपलं रवा आणि बेसन म्हणून आपलं चार वाट्या होतं सगळं मिश्रण. तर इथे मी साडेतीन वाट्या साखर घेतलेली आहे त्याच वाटीने मोजून. आणि आपल्याला जेवढं बुडेल तेवढंच पाणी घालायचं आहे, साखर बुडेल एवढंच पाणी घालायचं आहे. आपण गॅस चालू करूया आणि आपल्या जोपर्यंत रवा भाजतोय तोपर्यंत आपला पाक इकडे तयार होईल. गॅस सीमच ठेवला आहे मीडियमवरती. इथे बघा आपली साखर छान विरघळली आहे. तर आता आपल्याला हे जे काही साखरेवरती थोडेसे कण दिसतात आहे, तर आपल्याला याला मळी काढून घ्यायची आहे. तर मी थोडंसं दूध टाकते दोन चमचे. ही बाजूला संपूर्ण कचरा निघून येईल आणि आपण मग तो नंतर काढून घेऊया. इकडे आपला रवा पण भाजत आलाय.
बऱ्याच वेळेला साखरेला कचरा असतो ना, जरी ती व्हाईट असली, दिसत असली तरी खूप वेळेला कचरा असतो. तर तो आपल्याला हा कचरा असा दुधात दूध दोन थेंब दूध टाकून दोन चमचे आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला सगळ्या किनारीला जमा झालेला आहे. हे बघा, हा असा हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. काळं काळं हे लगेच येतं ते वरती. जर पांढरी स्वच्छ साखर असेल तर मग काही प्रश्न नाही. हे बघा, आपलं सगळं साखरेवरचं कसं काळं निघालं आहे, याला आपण मळी म्हणतो. तर ही आपण ही काढून घेतली आहे. रवा आपण भाजतोय, अजून आपला पाक झाला नाही आहे, चिकट लागतोय, पण आपल्याला एक तार व्हायला पाहिजे. थोडासा वेळ आहे अजून. हे बघा, थोडा वेळ आहे जरा. गॅस मी बारीकच ठेवलाय. इथे मी रवा भाजते, त्यामध्येच मी थोडे काजू आणि थोडे बेदाणे टाकते, म्हणजे ते जरा भाजतील त्याच्यामध्ये. तुम्ही नाही टाकले तरी चालतील किंवा वेळेवरती टाकले तर चांगले लागतात, पण थोडंसं त्याचा तो दमटपणा लागतो लाडूमध्ये, म्हणून मी तर भाजूनच घेते. किंवा बेदाणे तुम्ही लाडू करता करता पण वर एक एक लावू शकता, दिसायलाही छान दिसतं ते. रवा पण छान भाजत आलाय. रव्याबरोबर हे ड्रायफ्रूट्सचा जो दमटपणा आहे ना तो निघून जातो. ते बघा, आपला रवा खूप छान भाजला गेलाय. जे आपण बेदाणे घातले होते ते पण छान फुलून आलेत वरती. तर आपण या स्टेजला त्यामध्ये हे जे आपण बेसन भाजलेलं आहे ते पण घालून घेऊया. गॅस मी बंद केलेला आहे.
याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जरी गॅस बंद केला तरी त्याची आग असतेच, म्हणून सारखं हलवायचं, नाहीतर रवा लागू शकतो. पण हे सगळं मिश्रण छान एकत्र करून ठेवलंय. आपण पाकाकडे बघूया. हे बघा, आपला पाक थोडासा व्हायला पाहिजे अजून. या मिश्रणातच आपण वेलची पूड घालतोय. बघा, आपली तार येते पाकाला. आपण आता गॅस बंद करूया. यामधून मी साधारण अर्धी वाटीला थोडासा दोन डाव मी पाक काढून घेणार आहे. जर आपल्याला लागला तर आपण नंतर वापरू शकतो. आता आपलं हे जे मिश्रण आहे हे आपण सगळं पाकामध्ये घालणार आहोत.
हे बघा, हे मिश्रण जरी आपलं आत्ता पातळ दिसत असलं ना तरी अर्ध्या पाऊण तासामध्ये ते चांगलं घट्ट होऊन जाईल. तर आपण हे झाकण ठेवून ह्याला आता वाट बघूया लाडू वळायला मिश्रण घट्ट होईपर्यंत. हे बघा, आपलं मिश्रण जे आहे ते बऱ्यापैकी घट्ट झालं आहे, पण अजून आपल्याला थोडंसं आळायला पाहिजे. ते लाडू तर वळतोय आपला, पण तो बसणार. हे बघा, लाडू वळतोय पण तो बसेल, म्हणून थोडं आपण जरा पाच एक मिनटं अजून वाट बघूया, पाच दहा मिनटं, आणि मग लाडू वळायला घेऊया. हे बघा, आपलं मिश्रण छान घट्ट झालेलं आहे. हे बघा, आपण आता लाडू करून घेऊया. आपण असेच सगळे लाडू करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने आपण सगळे लाडू करून घेऊया. जर आपलं मिश्रण थोडंसं घट्ट झालं, समजा पाक कर केल्यानंतर आपण काही कामात असलो, नाही लक्षात राहिलं, तर थोडासा दुधाचा त्याला हपका मारायचा या मिश्रणवरती, की मग लाडू छान वळायला येतात.
इथे आपले रवा बेसन पाकातले लाडू तयार झालेले आहेत. साधारण आपल्या दोन वाट्या बेसन आणि दोन वाट्या रवामध्ये फोर्टी फोर लाडू झालेत. तर तुम्ही ही रेसिपी करा. फक्त एकच लक्षात ठेवा की पाक केल्यानंतर कधी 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 आपण कामात असल्यामुळे तो घट्ट होतो. तर जास्तच जर घट्ट झाला तर परत ते पातेलं आपण थोडा वेळ गॅसवर गरम करायचं आणि त्याला थोडा दुधाचा सप शिपकाव मारायचा, म्हणजे आपल्याला लाडू छान वळ-, वळता येतात. तर तुम्ही ही रेसिपी करा, तुमचे अनुभव आम्हाला शेअर करा. तसंच Thikat Tadkaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.